राहुरी येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊसाहेब गुलदगड यांचे शनिवारी रात्री 10च्या सुमारास अपघातात निधन झाले. गुलदगड हे श्री संत सावतामाळी युवक संघाचे संस्थापक अध्यक्ष होते. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. लोकनेते सचिन गुलदगड यांनी श्री संत सावतामाळी युवक संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या माध्यमातून युवा वर्गाला, कार्यकर्त्यांना बळ देत गाव तेथे शाखा उभी करून त्याद्वारे रक्तदान शिबिर, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, स्वच्छता अभियान, शाळा ग्रंथालयांना ग्रंथपुस्तकांचे वाटप, वक्तृत्व स्पर्धा आदी उपक्रम राबविले. लेक वाचवा देश वाचवा हाक देत समाजात जनजागृती केली आहे. त्यांच्या निधनाने समाजाचे मोठे नुकसान झाले आहे. मंत्री छगनराव भुजबळ यांनीही शोकसंदेश पाठवला आहे. दरम्यान घारगाव येथेही किशोर डोके व बाळासाहेब ढोले यांनी श्रद्धांजली वाहिली.
2 दिवसापूर्वी सचिन भाऊसाहेब गुलदगड यांचा सिन्नर येथे अपघाती निधन झालं. खरं तर सचिन गुलदगड हे समाजासाठी, माळी समाजासाठी अतिशय तन्मन धनाने काम करणारा एक कार्यकर्ता. संत सावता युवकचे ते संस्थापक अध्यक्ष आणि या समाजाचं काम करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबई वगैरे संपूर्ण महाराष्ट्र, कोकण, त्या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा त्यांनी माळी समाजाचं संघटन केलं आणि हे संघटन करत असताना युवकांना एकत्र करण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे ज्योतिराव फुले, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले यांच्यावर सुद्धा अतिशय भरीव काम असं त्यांनी केलं आणि ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. परंतु अतिशय कमी वयामध्ये परिस्थिती हालाकीची असताना सुद्धा समाजासाठी त्यांनी सातत्याने काम केलं आणि अशा पद्धतीनं अचानक जाणं हे समाजाला एक चटका लावून गेलेलं आहे. एक तरुण कार्यकर्ता, उमदा कार्यकर्ता त्या ठिकाणी गेला आणि समाजाचं अतिशय मोठं हानी झालेली आहे, नुकसान झालेली, ती कधीही भरून येणार नाही. मी सर्व पठार भागातील माळी समाजाच्या वतीनं सचिन भाऊ गुलदगड यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
शनिवारी महाराष्ट्र राज्याच्या माळी समाजाचे अध्यक्ष सचिनजी गुलदगड यांचं सिन्नर या ठिकाणी अपघाती असं निधन झालं. त्यांच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं एक माळी समाजाचं खूप मोठं असं नुकसान झालेलं आहे. त्यांनी जर पाहिलं तर अतिशय कमी वयामध्ये समाजाचं काम करत असताना संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी माळी समाज या ठिकाणी संघटित करून त्यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी त्यांनी सोडवण्याचं काम केलेलं आहे. कुणाला उद्योजक बनवलं, त्याचप्रमाणे विवाहाच्या जी काही सामुदायिक विवाह असेल किंवा जी विवाह म्हणून जोडण्याचं जे काम आहे ते सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. दुर्दैवाने या ठिकाणी अतिशय कमी वय त्यांना लाभलं. आम्ही सर्व आमच्या संगमनेर तालुक्यातील पठार भागाच्या माळी समाजाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
यावेळी श्री संत सावता पतसंस्थेचे चेअरमन शांताराम गाडेकर, आंबी खालसा गावचे सरपंच बाळासाहेब ढोले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा व आस्थापनेचे किशोर डोके, संतोष गाडेकर, बोरबन गावचे उपसरपंच केशव गाडेकर, सावता पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सुरेश गाडेकर, संचालक सुनील डोके, घारगाव बोरबन सोसायटीचे चेअरमन ज्ञानदेव गाडेकर, राजू गाडेकर, नामदेव गाडेकर, सुरेश गाडेकर, दत्तात्रय भुजबळ आदींनी उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.